नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे एक जानेवारी आणि नवीन वर्ष सुरू झालेले आहे दोन हजार सव्वीस. तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना आणि तुमच्या ज्या इच्छा आकांक्षा काय स्वप्न असतील ती सर्व पूर्ण हो, हीच माझी इच्छा आहे की नाही. तर चला, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवायची. आणि मी आता बनवते मेथीची भाजी. तर भाजी चांगली दोन तीन वेळा धुवून घेतली, कारण भरपूर माती निघली तिला. तीन वेळा धुतली तरी पण थोडीशी अजून निघलीच माती. आणि मेथीची भाजी आता खूप स्वस्त झाली. एवढी स्वस्त झाली ना मेथीची भाजी, आईने त्यांनी रानात टाकली होती ना, तर ती उपटली सुद्धा नाही त्यांनी. आता गाईला म्हशीला त्यांना नेतात खायला घरी. एवढी स्वस्त झाली मेथीची भाजी. तरी पण इथं पुण्यात दहा रुपयालाच गड्डी, गावाकडं पाच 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 रुपयाला आहे. आणि व्यापाऱ्यांना जर द्यायची म्हटलं तर मग तर काय दोन आणि तीन रुपयाची. त्यामुळे त्यांनी उपटलीच नाही, डायरेक्ट गायला नेतात खायला. भाजी टाकली. आज ना पाट्यावर वाटणार आहे, पाटा धुवून घेते मस्त. तर मिरच्या धुवून घेतल्या बरं का मस्त. लसूण आहे आपला मस्त गावचा घरचा लसूण आहे, गावरान. शेंगदाणे घालू आणि छोटं मीठ नाही घालायचं, पाट्यावर वाटायचं ना म्हणून मोठं मीठ घेते.
पहिल्यांदा मिरची आणि लसूण आणि ते वाटून घेते. शेंगदाणे लागतात. अजून मधून करत असते बरं का मी पाट्यावर वाटण. सरकू नको बाबा पुढं. पाट आहे ना अजून थोडासा मोठा घ्यायला लागत होता बरं का मी. मला वाटलं बास होईल एवढी साईज, गावाला तर हाय मोठा. म्हटलं आपल्याला बास झाला एवढा ठेवायला पण, म्हणजे जास्त प्रॉब्लेम नको काय नको, पण अजून थोडासा मोठा पाहिजे होता. भाजीपाला तर एवढा स्वस्त झालाय ना आता, खूप स्वस्त झालाय. खाणाऱ्यांची मजा आहे, पण पिकवणाऱ्यांचं लय मोठा हाल आहे. कष्ट तर काय वाचत नाही, कष्ट करायला लागतात. आणि मालाला भाव नाही भेटला तर कसं वाटतं. कुकरमध्ये मस्त मसाले भात बनवून घेतलाय. पावटे तीस रुपये किलोच होते, मग एक किलो आणलेले. पावट्याचा मस्त भात बनवला, मस्त वाटण वाटतंय. आहे की नाही छान.
असं पाणी काढायचं. हे सगळा चिटकलेला मसाला निघून येतो. सर्वांना नवीन वर्षाचा दिवस कसा गेला आजचा? आम्हाला तर आहे तसंच गेला, काही त्याच्यात चेंज नाही झालं. वर्ष बदललं हाय, आपण आपण त्याच जागेवर राहिलो आहे की नाही? आमच्या साहेबांनी मस्त फोटो पाठवले, त्यांच्या तिकडे मंदिरचा प्रोग्राम झाला, मंदिरमध्ये जेवण वगैरे भारी झालं, डेकोरेशन वगैरे केलेलं न्यू इयरचं. सोना पण माझ्या पाठीमागे लागली होती हॉटेलमध्ये जाऊ जेवायला, पण मी तिला म्हटलं बाळा कशाला आता, मेथीची भाजी आहे म्हटलं निसून ठेवलेली. मग कुठं बाई आमची शांत झाली. पण तिला आहे ना एक दिवस घेऊन जायचंय, तिची बड्डे पार्टी राहिलेली आहे की नाही. चला मसाले भात झालाय, मस्त एक भाकर करून घेते.
तर दोन्ही भाकरी मस्त बनवून घेतल्या बरं का. आणि पाट्यावर भाजी मसाला वाटलाय ना आणि ती भाजी बनवली ना, काय खमंग सुटलाय मेथीच्या भाजीचा, काय सांगू तुम्हाला, लय मस्त. आमच्या मामांना आहे ना पाट्यावरती जे वाटण वाटतो ना त्या भाज्या खूप आवडतात, चवच वेगळी येते ना. आता हे पण गॅसवरची भाकर आणि चुलीवरच्या भाकरीचा किती फरक आहे, है की नाही. चला भाजी झाली मस्त आणि मस्त हिरवागार कलर आलेला आहे आणि आपला भात पण बनलाय. हा हा काय सगळे पावटे शेंगदाणे, अरे रे कोथिंबीर राहिली टाकायची, सगळं टाकलं, कोथिंबीर नाही टाकलं, कढीपत्ता टाकलाय. आता टाकूया, नको नाही तर जाऊ दे, तरी टाकीन टाकीन म्हटलं आणि राहून गेलं.
आता म्हणतात अशा गॅसवर पण भाकरी भाजावं नाही, पण काय करावं, सवय लागलेली, तसं भाजल्यासारख्या वाटत पण नाही. काय करायचं. चला, झाला आपला स्वयंपाक. घेतो आता मस्तपैकी जेवण करून.
मिरच्या एवढ्या तिखट आहे ना, चार पाच मिरच्या घातल्या तर काम होतं. सोना, ए सोना, चल बाळा जेवायला. सोनाचा चाललाय अभ्यास. सकाळची जाते लवकर, एन सी सी असते त्यामुळं, आणि संध्याकाळची येते पाच पाच वाजता. त्याच्यामुळं काम सांगणे हा विषयच नाही सव्वीस जानेवारीपर्यंत, कारण पहिलीच ते दमलेली असते, कामच सांगता येत नाही. ए बाळा चल. ताट करून घेते आणि आम्हा दोघींना वेगवेगळं घेते. एकत्र घेतलं ना सोना चिटिंग करते, खात नाही. त्याच्यामुळं वेगवेगळं घेतलं ना मग खाते. हे चल प्लेट झाल्या पण तरी तू येईना बाई. चला आता मस्त जेवण करून घेतो, आहे की नाही. Bye bye. Video आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.